सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी, त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घ्यायचे असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आज सबस्क्राईब करून ठेवा. आणि मित्रांनो, आणखीन एक विनंती करतो की हा व्हिडिओ जर आवडला तर या व्हिडिओला एक लाईक आणि हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत नक्की शेअर करा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आज दुपारनंतरचे कांदा बाजार भाव. तर पहिली बाजार समिती आहे कोल्हापूर. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती दोन हजार आठशे त्र्याऐंशी क्विंटल. कोल्हापूर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार दोनशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार शंभर रुपये प्रति क्विंटल. यानंतर छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती सातशे पासष्ट क्विंटल. छत्रपती संभाजीनगर या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार नऊशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे दोन हजार सहाशे रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर मुंबई कांदा बटाटा मार्केट या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती सात हजार बासष्ट क्विंटल. या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सहाशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार नऊशे रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर खेडचाकण या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती सहाशे क्विंटल. खेडचाकण या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती येत आहे अमरावती फळ आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती शंभर क्विंटल. अमरावती फळ आणि भाजीपाला या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार नऊशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती अकरा हजार सातशे बावन्न क्विंटल. पुणे या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार शंभर रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुणे मोशी या बाजार समितीमध्ये लोकल कांदा आवक होती चारशे अडतीस क्विंटल. पुणे मोशी या बाजार समितीमध्ये लोकल कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार दोनशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे येवला अंदरसूल या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती तीन हजार क्विंटल. येवला अंदरसूल या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार पाचशे पन्नास रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार सहाशे सत्याहत्तर रुपये प्रत्येक क्विंटल.
यानंतर लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती पाच हजार शंभर क्विंटल. लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार नऊशे तीस रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती बारा हजार सहाशे क्विंटल. कळवण या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार सहाशे एक्कावन्न रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार पन्नास रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर मनमाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती एक हजार क्विंटल. मनमाड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार एक्क्याण्णव रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सहाशे रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे दोन हजार नऊशे दोन रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर शेवटची बाजार समिती पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती बारा हजार सहाशे क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार एकशे पन्नास रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सातशे पंच्याहत्तर रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये प्रत्येक क्विंटल.